एकदा घटना अशी घडली की बसवण्णा असं बाहेरगावी गेले होते आणि तेवढ्यात त्यांच्या घरी जंगमा आले. तर जंगमा आल्याबरोबर आपल्या घरावर लिहिलेलं होतं, आपण लिहितो बघा आपल्या घरावरती, या बसा आणि नमस्कार किंवा फलाना फलाना परिवार आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तसं बसवण्णांच्या घरावरती लिहून ठेवलं होतं, शरणांचे आगमन आम्हाला प्राणाहूनही प्रिय आहे. शरण येत असतील तर आम्ही प्राणपणाने तुमची पूजा करू. हे तर जंगम होते आणि आले आणि घरी बसवण्णा नसल्यामुळे त्यांची धर्मपत्नी होती गंगांबिका आणि नीलांबिका. लग्नानंतर खूप दिवसानंतर एकच मुलगा झाला बसवण्णांना, त्याचं नाव बालसंगय्या होतं. संगण बसव म्हणतो आपण त्याला, बालसंगय्या. संगय्या लहान होता, खूप छोटा, मांडीवर खेळत होता आणि तेवढे जंगम आले. आणि ज्या दिवशी जंगम जेवायला आले होते त्या दिवशी त्या लेकराची तब्येत खूप बिघडली होती. लेकराची, बसवण्णांच्या लेकराची अंग तापीनं फनफनत होतं आणि अशा परिस्थितीमध्ये जंगम आले. नोकर चाकर भरपूर होते, पण त्या माऊलीनं म्हणलं नोकर लावून कसं आपण एवढं सगळं करायचं, जंगम आलेत, आपण स्वतःच गेलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या लेकरू ते तापीनं फनफनत असलेला, प्रचंड आजारी असलेला तो बालसंगय्या, बसवण्णांचा मुलगा, एकुलता एक छोटा मुलगा, तो मुलगा त्या माय माऊलींनी त्या दासीला दिलं, दासीच्या मांडीवर दिलं. आणि जंगमा आलेत म्हणल्याबरोबर सगळ्यांची पादपूजा झाली, जेवायला वगैरे बसवलं सगळ्यांना, प्रसाद वगैरे वाढायला सुरुवात केली आणि हात जोडून सगळ्या जंगमांना म्हटले की भरभरून जेवा, चांगलं जेवा. ही जंगमांची सेवा चालू असताना तेवढ्यात वाढणं चालूच होतं हिचं जंगमांना. तेवढ्यात ते दासी पळत पळत आली आणि हळू कानात सांगितली की आई साहेबांना आपण तुम्ही एवढं जेवायला वाढताय हो का, तुमचे लेकरू मेलं बघा म्हणून सांगितली. संगय्या गेला म्हणले, आत्ता जीव गेलाय त्याचा म्हटले. जीव गेला म्हटल्याबरोबर दुसरी बाई राहिली असती तर जोरजोरात ओरडत चिरकत पळत लेकराला कवठाळून रडली असती. पण ती बसवण्णांची बायको होती, तिच्यावर जबाबदारी होती. तिनं म्हटली, मी जर आता रडाय सुरू केले, ओरडाय सुरू केले तर हे जंगमा अर्धपोटी जेवतील आणि अपमान होईल धर्माचा आणि जंगमाचा आणि देवाचा. तिनं दासीला म्हणली, मला बोललीस ते बोललीस, दुसऱ्या कोणाला बोलू नको.
गप्प बस, तसंच घेऊन बस लेकराला. सगळं झालं जेवण जंगमाचं की मग मी येते म्हटली, आता कोणालाच सांगू नको, जा म्हटली. आणि एवढं दुःख उरात ठेवून त्या माऊलीनं जंगमार्चना केली, जंगमांची सेवा केली, जेवू घातली आणि मग लेकराला जवळ घेऊन जोरजोरात टाहो फोडून तिनं रडायला सुरू केली. आणि हे सगळं जेव्हा घडलं त्यावेळेस बसवण्णा आणि त्यांचं कुटुंब याच माळावर होतं काही दिवस, कारण हे सगळी धोरणं वगैरे अधिवेशनं इथंच व्हायची. आणि मग अशा परिस्थितीमध्ये फारसा गाजावाजा न करता बसवण्णांच्या एकुलत्या एक लेकराला हो का या जागी समाधी केल्या, हो का ह्या जागी हे जे दगड आहे हा भागामध्ये त्याची समाधी आहे असं लोक सांगतात. त्याच्यावरती अजून संशोधन सुरू आहे, कोर्टात मॅटर आहे, अनेक गोष्टी आहेत त्याच्यावरती संशोधन व्हायचं, अनेकांचे तर्क वेगवेगळे आहेत. पण संशोधकांच्या म्हणण्यानुसार आणि इथल्या सगळ्या प्राप्त ऐतिहासिक दाखल्यानुसार, इथल्या गुहानुसार ह्या सगळ्या गोष्टी आपण स्वीकारल्या तर एक गोष्ट लक्षात येईल की महात्मा बसवण्णांनी व्यक्तिगत जीवनामध्ये अनेक सुखदुःखांना बाजूला सारून केवळ ही चळवळ आणि आपला धर्म सुरक्षित राहावा, लोकाभिमुख राहावा म्हणून एवढं काम केलं. भावाला मरावं लागलं, बसवण्णांची बायकोची हत्या झाली, मारले, म्हणजे अनेकांच्या हत्या झाल्या. लिंगायत समाजाच्या किंवा आमच्या धर्माच्या वचन साहित्याच्या रक्षणासाठी सगळ्यात पहिल्यांदा जीव कोण दिला असेल तर ते परटानं जीव दिला.